पुणे येथे सुरू असलेल्या स्पर्धेत मनमाडच्या मुलांची चमकदार कामगिरी. सामन्यात हसान आसिफ शेखचे पहिले अर्धशतक. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आयोजित आमंत्रितांच्या अंडर 14 स्पर्धा पुणे येथे खेळवल्या जात आहेत. या क्रिकेट स्पर्धेत मनमाडमधील भूमी क्रिकेट अकॅडमीतील खेळाडू नंदुरबार जिल्ह्यातर्फे खेळत आहेत. 2 दिवसाच्या या कसोटी सामन्यात मनमाडमधील हसान शेख हा नंदुरबार अंडर 14 संघाचे नेतृत्व करत असून या स्पर्धेत हसनच्या नेतृत्वाखालील नंदुरबार अंडर 14 संघाने आपला या स्पर्धेतील पहिला विजय मिळवला आहे. 147 धावांनी अहमदनगर संघाला नंदुरबार संघाने पराभूत करण्यात यश प्राप्त केले आहे. सामन्यातील दुसऱ्या इनिंगमध्ये हसन शेख ताबडतोब फलंदाजी करत 11 चौकार व एक षटकाराच्या साहाय्याने 64 चेंडूत 64 धावा बनवून स्पर्धेतील आपले पहिले अर्धशतक पूर्ण केले व आपल्या संघासाठी सर्वोत्तम धावा करत उत्तम असे प्रदर्शन केले. गोलंदाजीत मनमाडच्या गौरव नीते याने सामन्यात 4 बळी मिळवले, तर खुशाल परळकर याने सामन्यात 2 बळी मिळवून संघाच्या विजयात महत्त्वाची कामगिरी पूर्ण केली. हे सर्व खेळाडू मनमाडचे असून भूमी क्रिकेट अकॅडमीमध्ये सराव करतात. या व्यतिरिक्त नंदुरबार संघातील शांतनू आव्हाड याने सामन्यात 8 बळी तसेच अर्जुन साळुंके याने सामन्यात 5 बळी मिळवले. मनमाडमधील या खेळाडूंच्या दमदार प्रदर्शनाच्या जोरावर नंदुरबार अंडर 14 संघाला विजय प्राप्त करण्यात यश मिळाले. या प्रदर्शनासाठी मनमाडमधील या नवोदित खेळाडूंची प्रशंसा केली जात आहे. या स्पर्धेत त्यांनी चांगले प्रदर्शन करून महाराष्ट्र अंडर 14 संघात निवड व्हावी अशी शुभेच्छा त्यांना देण्यात येत आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी अझर शेख, मनमाड.